श्रावण चालू झाल्यापासून मार्केटमध्ये खूप छान अशा काकड्या यायला लागल्यात आणि मग ह्या काकड्या खायला तर गोडच लागतात, पण मंडळी याचे वेगवेगळे पदार्थही खूप छान होतात. नमस्कार, मी Antara, Antara home vlog मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. इथे मी सकाळच्या नाश्त्यासाठी 4 अशा काकड्या घेतल्या आहेत, ह्या गावठी काकड्या आहेत आणि मस्तपैकी वरून त्यांची स्किन काढून घेतलेली आहे आणि त्यानंतर छानपैकी ह्या किसून घेतलेल्या आहेत. बघू शकता इथे मी छान ह्या किसून घेतलेल्या आहेत. आता याच्यामध्ये मस्त असा एक कांदा कट करून टाकणार आहे, एकदम बारीक कट करून टाकायचा आहे कांदा. इथे छानपैकी मी बारीक कट करून घेते कांदा आणि त्याचबरोबर कांद्याबरोबर मिरची, कोथिंबीर असं सगळं कट करून घेणार आहे मी. इथे छान एकदम बारीक कट करून घ्यायचं आहे. तुम्ही याला किसूनही घेऊ शकता आणि मिरचीची पेस्टही करू शकता. छान अशी बारीक पेस्ट केलीत ना तर खूपच छान होईल. मला एवढा वेळ नव्हता म्हणून मी छानपैकी इथे कट करून घेतलेलं आहे सगळं. आता आपण हे सगळं कट केलेलं कांदा, मिरची आणि कोथिंबीर, काकडी आपण जी किसून घेतली याच्यामध्ये आपण हे टाकून घेणार आहोत आणि हे सगळं आपण छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा, मिरची, कोथिंबीर आणि काकडी किसलेली याच्यामध्ये आपण 1 चमचाभर मीठ टाकून घ्यायचं चवीनुसार. त्याचबरोबर लाल तिखट, हळद आणि गरम मसाला असे सगळे सुके मसाले टाकून घ्यायचे, जेणेकरून आपला जो थालीपीठ बनवणार आहोत ते एकदम छान लागेल. आणि याच्यामध्ये मी अर्धा चमचाभर असं चाट मसाला टाकलेला आहे, त्यामुळे एकदम चव मस्त येते. तुम्ही अशा पदार्थांमध्ये चाट मसाला टाकून बघा, खूपच छान लागतो. आणि याच्यामध्ये मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. याच्यामध्ये तुमच्याकडे जी घरामध्ये अवेलेबल पीठ असतील ती सगळी घेऊ शकता तुम्ही. आणि त्याचबरोबर नसेल तर तुम्ही थालीपीठ वगैरे असं वेगळं पीठ बनवलं असेल तर तेही तुम्ही वापरू शकता, खूप छान होतात. पण माझ्याकडे मी थालीपीठचं पीठ बनवलं नव्हतं म्हणून मी घरामध्ये जी पीठं सगळी होती ती याच्यामध्ये मिक्स करून घेतले आहे. त्याच्यामध्ये मी गव्हाचं पीठही मिक्स करून घेतलेलं आहे. आणि हे आपण पाणी न टाकता छानपैकी मळून घ्यायचं आहे, जेणेकरून काकडीला पाणी असतं आणि जास्त पाणी आपण टाकलं तर ते पातळ होऊ शकतं बॅटर, आपलं डो चांगला होणार नाही आपला. म्हणून काकडीच्या पाण्यामध्येच मी हे पीठ मळून घेतलेलं आहे. आणि हे थोडा वेळ 15 मिनटं आपण असंच ठेवून द्यायचे, जेणेकरून मसाले सगळे पिठाला लागतील आणि पीठ छान मुरेल. आता इथे पुन्हा मी हे पीठ मळून घेते मस्तपैकी आणि थोडंसं घट्ट आहे कारण आपण काकडीच्या पाण्यामध्ये हे भिजवलं होतं. आता याच्यामध्ये थोडंसं आपण पाणी मिक्स करूया, जेणेकरून आपल्याला थालीपीठ थापताना ते इझी पडतील. तर इथे मी छानपैकी हे पुन्हा मस्त मळून घेते. मळल्यानंतर ना पीठ खूप छान असं मिक्स होतं, मीठ वगैरे सगळे मसाले सगळे त्याला लागतात. आणि इथे आता आपण गोळा बनवून घेऊयात. तर इथे मी छान मोठे असे भाकरीच्या आकाराचे गोळे बनवून घेतले, कारण आपण थालिपीठ बनवतोय. वडे वगैरे पण ह्याचे बनवू शकता, तळू शकता, पण तळण्यापेक्षा हे खूप छान लागतात थालिपीठ. तर इथे मी छान मीडियम आकाराचे असे गोळे करून घेतलेले आहेत आणि आता या गोळ्यांपासून आपण थालिपीठ थापूयात. तर इथे बघू शकता एक कपडा घेतलेला आहे मी सुती आणि याच्यावरती आपण थोडंसं पाणी पसरून घेऊयात, जेणेकरून आपले थालिपीठ थापताना चिकटणार नाही. आता हा गोळा घेतलेला आहे आणि हा छानपैकी आपण आता इथे दाबून थापून घेऊयात. थालिपीठ थापताना प्रयत्न करायचा की पातळ असं थालिपीठ आपलं थापलं जाईल, जेणेकरून ते पचायलाही लवकर पचेल. जाड थापलं ना तर ते लवकर पचत नाही, खूप वेळ लागतो. म्हणून जास्तीत जास्त प्रयत्न करायचा की किती पातळ असं होईल. त्यासाठी डो आपला थोडा मीडियम आकाराचा ठेवायचा, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित थापता येईल. आता इथे बघू शकता पाण्याच्या मदतीने मी हे छानपैकी थालिपीठ थापून घेतलेले आहे आणि आता हे आपण तव्यामध्ये टाकून घेऊयात. थालिपीठ थापून झाल्यानंतर वरून एकदा पाणी लावून मग याला छोटे छोटे होल बनवून घ्यायचे, जेणेकरून आपले थालीपीठं छान तव्यावरती पचतील. इथे मी पॅन ठेवलेला आहे आणि थोडंसं तेल पसरून घेतलेलं आहे. आता याच्यावरती आपण हे थालिपीठ टाकून घेऊयात. थालिपीठ टाकताना व्यवस्थित आपण त्याला टाकून घेऊयात. फडकाही पटकन निघतो, कॉटनचा असला तर पटकन निघतो. आणि आता याला आपण छोटे छोटे होल बनवून घेतलेले आहेत, ते पुन्हा थोडे मोठे करून घेऊयात, जेणेकरून आपले थालिपीठ छान पचतील. आणि आता इथं बघू शकता मस्त असं एक साईडून आपलं थालिपीठ पचलेलं आहे, दुसऱ्या साईडून पण आपण छान हे आलटून पलटून तेल सोडून थोडं छानपैकी भाजून घ्यायचं. इथे बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे आपल्या थालीपीठला. आता आपण दुसरंही याच्यामध्ये सोडून घेऊयात आणि तेही छानपैकी आपण भाजून घेऊयात थालीपीठ. इथे बघू शकता आता याला मी होल पाडून घेते, कारण होल पाडले ना की आपल्याला वरून तेल सोडल्यानंतर ते छानपैकी आतून मस्त असं क्रिस्पी होतं आणि छान पचलं जातं. तर मंडळी आपलं दुसरं थालीपीठ छान भाजून होतोय, तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करायला विसरू नका, त्याचबरोबर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मंडळी तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. चला आपलं थालीपीठ झालेलं आहे. हे थालीपीठ टॅमॅटो सॉस, दही किंवा मग हिरव्या चटणीबरोबर एक नंबर लागतं. तुम्ही नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट्स करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.